गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या दरात सातत्यानं घसरण होते. Nashik जिल्ह्यातल्या सर्वच बाजारपेठेमध्ये कांद्याचे दर थेट 1000 ते 1300 रुपयांवर आले. त्यामुळे उत्पादन खर्चही भरून निघत नसल्यानं बळीराजा संकटात सापडलाय. बघूयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
कांद्यानं पुन्हा एकदा बळीराजाच्या डोळ्यात पाणी आणणं सुरू केलंय. Nashik च्या येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे दर थेट 900 ते 1000 रुपयांपर्यंत कोसळलेत. ढगाळ वातावरण आणि सततच्या पावसामुळे अवघ्या 2 महिन्यातच कांदा खराब होऊ लागलाय. तर उरलेल्या कांद्याला कमी भाव मिळत असल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. येवला बाजार समिती प्रति क्विंटल 900 ते 1000 रुपये दर. मनमाड बाजार समिती प्रति क्विंटल 1200 रुपये. लासलगाव बाजार समिती प्रति क्विंटल 1350 रुपये दर.
आज येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत आम्ही कांदा विक्रीला आणला, परंतु या ठिकाणी प्रचंड प्रमाणात कांद्याचे बाजार कोसळले. यामुळे शेतकऱ्यांचं जे उत्पादन घेतात त्या उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही. या ठिकाणी 1000 ते 800 रुपये कांदे विकत आहे. हे सरकारच्या निर्यातीच्या चुकीच्या धोरणामुळे या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव पडलेले आहे.
कांद्याला खर्च सगळं मजुरीचं हे सगळं विचार केल्यानंतर काही राहत नाही. आजच्या घडीला कमी कमी मार्केटला 3000 रुपये ते 3500 रुपये मार्केट पाहिजे नव्हतं, पण आज कांदे जाऊ राहिले 800, 900, 1000, तर याच्यामध्ये काही राहत नाही. शासनाने याची दखल घेऊन आणि काहीतरी याला निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे किंवा शेतकऱ्याला काहीतरी त्याला मानधन दिलं पाहिजे.
एकीकडे बांगलादेशात यंदा कांद्याचे बंपर उत्पादन झाल्याच्या पार्श्वभूमीवर बांगलादेश सरकारनं कांदा आयातीवर शुल्क लावलं. आता कर्नाटक राज्यात नवीन कांद्याची आवक सुरू होऊन आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि केरळ या दक्षिणेकडील राज्यांतही स्थानिक आवक वाढली आहे. परिणामी लासलगावसह Nashik जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये मागणीपेक्षा पुरवठा अधिक झाल्यामुळे कांद्याच्या दरात सातत्यानं घसरण होतीये. बाजारात कांद्याला 1500 रुपयाच्या आत प्रति क्विंटल सरासरी दर मिळत असल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडलंय. 22 जुलै प्रति क्विंटल 1451 रुपये, 24 जुलै प्रति क्विंटल 1425 रुपये, 25 जुलै प्रति क्विंटल 1375 रुपये, 26 जुलै प्रति क्विंटल 1350 रुपये. सध्या लासलगाव बाजार समितीत सरासरी 1300 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळतोय. मात्र या दरातून उत्पादन खर्चही भरून निघणार नाही. त्यामुळे गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात छगन भुजबळांनी कांदा दराचा मुद्दा उपस्थित करत 2250 रुपये हमीभाव जाहीर करावा अशी मागणी केली होती. तर कांदा प्रश्नी एक प्लॅन घेऊन केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांची भेट घेणार असल्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलं होतं.
मात्र याबाबत पुढे काहीही हालचाल झाल्याचं दिसत नाहीये.
कांद्याचा खर्च 1500 रुपये, 50% नफा, 2250 रुपये आधारभूत किंमत ठेवावी. 3000 रुपये भावापर्यंत कुठलाही निर्बंध लावू नये. 3000 ते जर 4000 झाले तर मग MEP लागू करावी आणि 4 ते 5000 रुपये भाव गेल्यास मग एक्सपोर्ट ड्युटी तुम्ही लागू करा. 6000 रुपयाच्या वरती गेलं तर निर्यात बंदी करा.
मी मुख्यमंत्री महोदय आणि मी आणि अजितदादा आम्ही स्वतः या बाबतीमध्ये केंद्र सरकारशी पाठपुरावा करू, त्यांच्याकडे जाऊ, त्यांना भेटू, तुम्हाला सोबत आम्ही अमित शाह साहेबांकडे जाऊ आपण. आणि हा गंभीर जो विषय आहे हा कायमस्वरूपी निकालात निघाला पाहिजे. या बाबतीत तुमचं मत जे आहे ते सरकारचंही मत आहे, कारण हा शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणार सरकार आहे. त्यामुळे हा विषय कायमचा निकाली लावण्यासाठी आपण त्यांना विनंती करू.
दराअभावी गेल्या अनेक दशकांपासून कांदा उत्पादक आर्थिक झळा सोसतोय. केंद्र सरकारच्या धोरणामुळे कांदा उत्पादक शेतकरी देशोधडीला लागत चाललाय. त्यामुळे कांद्याला किमान प्रति क्विंटल 3000 दर द्यावा हा महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलाय. मात्र खरंच कांद्याला हमीभाव मिळणार का हा प्रश्न वर्षानुवर्षे कायम आहे. लासलगावहून रईस शेखसह सूरज बोरावके, pudhari news.